महाराष्ट्रामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये मिशन 45 हे सक्सेसफुल करायचंच असं भारतीय जनता पार्टीने ठरवलेलं आहे आणि आरोपांचा भडीमार केला जात आहे तो एका नेत्यावर जो महायुतीमध्ये नाही आहे. तो नेता अर्थातच ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, प्रकाश आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ सर्वोच्च नेते. मग या प्रकाश आंबेडकरांच्या वतीने असा प्रश्न विचारला जातोय की तुम्ही आमच्यावर मतविभाजनाचा आरोप करताय की ज्यामुळं फायदा होईल भारतीय जनता पार्टीचा, परंतु प्रत्यक्षात तुम्ही किती खात्री देताय की तुम्ही निवडून आल्यानंतर निवडणूक पूर्व काळात किंवा निवडणुकीनंतर भारतीय जनता पार्टीच्या वळचणीला लागणार नाही असं तुम्ही लिहून देताय काय, असा प्रश्न विचारला जातोय तो प्रकाश आंबेडकरांच्या समर्थकाकडून. म्हणजे आता खरं कुणाचं मानायचं असा महाराष्ट्रातल्या जनतेला प्रश्न पडलेला आहे. विशेषतः वंचित ज्याला आपण म्हणू अशा गोरगरीब समाजाला, वेगवेगळ्या समाज घटकांना असा तो प्रश्न पडलेला आहे. त्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा आपण थोडक्यामध्ये प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती आहे की हे चॅनल आधी आपण सबस्क्राईब करा. ही स्वतंत्र पत्रकारिता आहे, तटस्थ पत्रकारिता आहे, सर्वसामान्यांना समजेल अशा भाषेमध्ये तर्कवाद मांडला जातो आणि आपल्याला जे जे काही वाटेल त्या बिनधास्तपणे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही प्रतिक्रिया नोंदवाव्या अशी आपल्याला विनंती. हे बघा, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू. यांनी ज्यावेळेला वंचित बहुजन आघाडीची स्थापना केली 2018मध्ये, त्याच्यानंतर ज्या लोकसभेच्या निवडणुका आल्या, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना जवळपास 7.6% इतके मतं मिळाली होती त्यांच्या वंचित बहुजन आघाडीला. आणि मग त्यामुळं झालं काय होतं, congress आणि राष्ट्रवादीचे उमेदवार पडले होते. म्हणजे अर्थातच म्हणजे 50,000पासून तर अगदी 1.5-2 लाखापर्यंत मतं ही वंचित बहुजन आघाडीने घेतली होती. त्यांच्या सहकार्यामुळं MIMचा एक उमेदवार छत्रपती संभाजीनगरमध्ये निवडून आला देखील होता. आता vanchitbahujanaghadi ही 2024मध्ये कुणाबरोबर युती करणार, कुणाबरोबर आघाडी करणार असा प्रश्न सगळ्यांना ज्या वेळेला होता तर त्यावेळेला त्याचं उत्तर साहजिकच होतं की MIM बरोबर आता नाही, परंतु आता महाविकास आघाडीबरोबर, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरद पवार, nanapatole, rahulgandhi यांच्या महाविकास आघाडीबरोबर जायचं. मग सुरुवात त्यांनी केली त्या दृष्टीने पावलं टाकायला. मग सुरुवातीलाच त्यांनी काय म्हटलं, आम्हाला अजून इंडियाच्या बैठकीला बोलवलेलंच नाही, मविवाच्या बैठका होतच नाही आणि झाल्या तर आम्हाला बोलवलं जात नाही आणि आमचे प्रतिनिधी तिथे गेले तर त्यांना बाहेर बसवलं जातं वगैरे वगैरे वगैरे. आणि मग तिथपासून तर अगदी sanjayraut यांनी कसा पाठीत खंजीर खुपसला, nanapatole हे भाजपचे कसे हस्तक आहेत इथपर्यंत सगळे आरोप प्रत्यारोप करत मविवाच्या आघाडीच्या त्या नावेमध्ये प्रकाश आंबेडकर काही बसलेले नाही. आणि काल तर त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना आव्हान करून टाकलेले. ते काय आव्हान केलेलं आहे की आपली ही जी लढाई आहे ती लढाई भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध आहे. मग तुम्ही काय केलं पाहिजे, कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त वंचितला कसे मतदान होईल हे पाहायला पाहिजे. आदिवासी समाज असेल, OBC समाज असेल, हे जास्तीत जास्त मते आपल्याला मिळतील यासाठी आपले सर्व मतभेद आपसातले विसरून काम केलं पाहिजे असं त्यांनी आवाहन केलं. दुसरीकडे काय केलं त्यांनी, जसं मविवाबरोबर खटके ओढत होते त्यांचे आणि दुसरीकडे ते मराठा समाज असेल, मनोज जरांगे असतील किंवा प्रकाश शेंडगे असतील, OBCचे नेते असतील, या दोघांचीही ते आळीपाळीने बोलत होते. मग आता हे दोघेही त्या अर्थाने सामाजिकदृष्ट्या जे काही सध्या जे आरक्षणावरून जे मतभेद टोकाचे पडलेले आहेत आणि अतिशय नको तितका जो भेदभाव सध्या सुरू आहे त्या परिस्थितीमध्ये प्रकाश आंबेडकर हे दोघांनाही कसं एकत्र आणू पाहत होते, अर्थात ते शक्य नव्हतं. बरं, प्रकाश शेंडगेंनी तर सांगून टाकलं होतं जरांगे पाटलांच्या बाबतीत तुम्ही काय ठरवता ते बघून आम्ही आमचा निर्णय घेऊ. मग जरांगे पाटलांबरोबर प्रकाश आंबेडकरांची सलगी वाढते हे दिसल्यानंतर प्रकाश शेंडगेंनी जाहीर करून टाकलं की आता आम्ही वंचित बरोबर जाणार नाही, आमचा प्रश्न मिटला. दुसरीकडे प्रकाश आंबेडकरांची पंचायत अशी झाली की मनोज जरांगे पाटील यांनी आता कसली अपक्ष उमेदवार नाही किंवा प्रकाश आंबेडकर यांच्याबरोबर तो प्रश्नच येत नाही, भले भूमिका त्यांची चांगली असेल किंवा, परंतु आम्हाला अपक्ष आता उमेदवार उभेच करायचे ते नाहीत, त्याच्यामुळे तो प्रश्न मिटला. त्यामुळं झाली अडचण प्रकाश आंबेडकरांची, म्हणजे ते MIMचे झाले नाही. पुरोगामी विचारसरणीचे लोक जसे कुमार सप्तर्षी असतील किंवा निखिल वागळे ज्येष्ठ पत्रकार असतील, हे देखील हे भाजपचे हस्तक आहेत, पण प्रकाश आंबेडकर किंवा बी टीम आहे असं त्यांच्यावर आरोप करायला लागलेले आहेत. मग आता हे मविवाचे जे सगळे जे आहेत congress, राष्ट्रवादी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे shivsena, या तिघांनी त्यांना जवळ केलं नाही. मग आता आपल्याला स्वतंत्र निवडणूक लढवायची म्हणून त्यांनी आपले उमेदवार आधी 12, मग आता ते एक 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 उमेदवार जाहीर करायला लागलेले आहेत. त्याचे जवळपास 27 ठिकाणी किमान ते निवडणूक लढवतात. आता राहुल गांधींच्या उपस्थितीमध्ये ज्या वेळेला शिवाजी पार्कला मोठी जाहीर सभा झाली इंडियाची, त्यावेळेला 5 मिनिटं त्यांना देण्यात आली होती प्रकाश आंबेडकरांना बोलण्यासाठी. मग ते मला 5च मिनिटं बोलायला दिले. बरं, त्या 5 मिनिटामध्ये त्यांनी जे काही बोलले, त्यांनी सांगितलं आपण एकत्र लढू किंवा स्वतंत्र लढू, आपला उद्देश काय, भारतीय जनता पार्टीला हरवायचा.
मग आता ज्या वेळेला राजकीय गणित म्हणजे निवडणुकीचं गणित, मतांचं गणित, टक्केवारी याचा ज्या वेळेला विचार केला जातो त्यावेळेला आपण स्वतंत्र लढल्यामुळे भारतीय जनता पार्टीला फायदा होईल, जसा मागच्या 2019मध्ये झाला होता तसंच मात्र ते काही म्हणायला तयार नाही. त्यांचं काय म्हणणं आहे की आम्हाला पक्ष वाढवण्याचा अधिकार नाही आहे का? जसा congress ला आहे, राष्ट्रवादीला आहे, भारतीय जनता पार्टीला आहे, shivsena ला, सगळ्यांनाच अधिकार आहे. मग आम्हाला आमचा पक्ष वाढवण्याचा अधिकार नाही का? मग आम्हाला तुम्ही जागा द्या तेवढ्या. मग त्यांनी सुरुवातीला काय सांगितलं होतं मविआच्या नेत्यांना, प्रत्येकाने 12-12 जागा, 12 चौक 48, म्हणजे 12 congress ने लढवायच्या, 12 राष्ट्रवादीने लढवायच्या, 12 उद्धव ठाकरेंनी लढवायच्या आणि 12 कुणी लढवायच्या, vanchitbahujanaghadi ने लढवायच्या. ते काही शक्य होणार नव्हतं, ते काही ते मान्य झालं नाही. मग त्यांनी अनेक पत्र लिहिले, सगळे टोमणे मारले, जाहीरपणे कान पिळले. किती प्रमाणात कान पिळले हे आपण बोललेलोच आहोत. तर मग ते जमणं शक्य नव्हतं. मग ते जमणार नाही अशा पद्धतीनेच ते वागत होते का? मग सुरुवातीला सगळे जे नेते आहेत, म्हणजे आता बघा प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शाहू महाराज या तिघांचे कसे संबंध होते, ते संबंध लक्षात घेऊन आपण नातू आहोत आंबेडकरांचे, त्यामुळं आपण एकत्र आलं पाहिजे अशी त्यांची भूमिका होती आणि आहे देखील काही प्रमाणात. म्हणजे जसं कोल्हापूरला त्यांनी काय केलेलं आहे, छत्रपती श्रीमंत शाहू महाराज हे जे congress च्या वतीने उमेदवार उभे आहेत त्यांना पाठिंबा देऊन टाकलेला आहे. आणि त्यांनी म्हटलेले की कौटुंबिक कारण आहे ते, कारण की भारतरत्न आंबेडकरांचे आणि शाहू महाराजांचे हे संबंध होते हे सगळ्यांना माहिती आहे. तसंच प्रबोधनकार ठाकरे यांच्याबरोबर देखील होते. मग त्यांनी सुरुवातीला अगदी वर्षभरापूर्वी ज्यावेळेला उद्धव ठाकरे एकाकी पडले होते, एकनाथ शिंदेंचं बंड हे यशस्वी बंड झालं होतं, मग त्या काळामध्ये उद्धव ठाकरेंकडे प्रकाश आंबेडकरांनी शब्द टाकला, मग दोघे एकत्र आले. मग आमची ही जी आता जी राजकीय मैत्री आहे ती पुढे कायम राहणार असं त्यांनी ते बोललं होतं. कारण की आपले जुने सगळे आजोबांचे विचारसरणी आणि आपलं सामाजिक सुधारणा वगैरे वगैरे ह्या दृष्टीने आपण एकत्र आलं पाहिजे. मग नवीन विचारसरणी महाराष्ट्राचं नवीन समीकरण येणार अशा पद्धतीने एक अनुकूल असं वातावरण, त्याच्यावर प्रतिक्रिया देखील चांगल्या उमटल्या होत्या. मग ते नंतर झालं काय, नंतर shivsena अगदी पाठीत खंजीर खुपसला शिवसेने, इथपर्यंत असं झालं काय, ते फक्त प्रकाश आंबेडकर यांनाच माहिती. कारण की हे जे कोड आहे ते मविआच्या कुठल्याही नेत्याला अजून सुटलेलं नाही की त्यांना बरं प्रकाश आंबेडकर हे राजकीयदृष्ट्या आपल्याला फायद्याचे ठरतील, म्हणून त्यांना दुखवायचं नाही, ते जे काय म्हणतील ते ती पूर्व दिशा असं म्हणायचं. राजकीय ज्या वेळेला बैठकीमध्ये येऊ त्यावेळेला त्यांना असं विचारायचं की आपल्याला नेमक्या किती जागा लोकसभेच्या लढवायच्या आहेत, तुम्ही तुमचे नावं सांगा. तर ते नावं देखील त्यांनी सांगितले नाही मतदारसंघाचे. मग किती जागा पाहिजे, 4 पाहिजे, 5 पाहिजे, 6 पाहिजे, किती जागा पाहिजे असं विचारून देखील प्रकाश आंबेडकर हे काहीच बोलत नव्हते. त्यामुळं काय संशयाचं धुकं त्यांनी स्वतःच त्यांच्या भोवती निर्माण केलेलं आहे. बरं, आता आपण जर दुसरा जर असा विचार केला की राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं, कुणी शत्रू एका क्षणामध्ये मित्र होऊ शकतात. म्हणजे जसा ह्या पक्षाने तिकीट दिलं नाही म्हणून ताबडतोब शत्रू पक्षामध्ये जाऊन उमेदवारी मागितली जाऊ शकते, तसंच पक्षीय पातळीवर देखील होऊ शकतं. मग आता उद्या भारतीय जनता पार्टीबरोबर हे राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार जाऊ शकणार नाहीत का? उद्धव ठाकरे तुम्ही जाणार नाहीत का? तुमचा काय भरोसा आहे? तुम्ही ते कधीही जाऊ शकता, तुम्ही रंग कधीही पालटू शकता, असा प्रश्न प्रकाश आंबेडकरांनी त्यांना विचारला होता. मग तसं तुम्ही लेखी लिहून द्या की आम्ही त्यांच्याबरोबर कधीच जाणार नाही, आम्ही कुठल्याही प्रकारची राजकीय तडजोड करणार नाही, आम्ही आमची राजकीय अपरिहार्यता आहे वगैरे वगैरे असं काही सांगणार नाही आणि तुम्ही ठाम राहाल, असं त्यांनी मागितलं होतं. ते हे देऊ शकणार नव्हते, कधीच दिलं जाणार नाही. कोणताही जो पक्ष आहे तो कोणीच त्याचा म्हणजे तसंच स्वतः बाळासाहेब आंबेडकर हे देखील ते देऊ शकत नाही. परंतु आत्ता महाराष्ट्रामध्ये एकूण जे काही वातावरण आहे, विद्रूप जे राजकारण झालेलं आहे, त्या परिस्थितीमध्ये विचारसरणीला कितपत महत्त्व आहे. म्हणजे मनुवादी विचारसरणी, अमुक समाजद्रोही विचारसरणी, संविधान विरोधी विचारसरणी अशी प्रखर टीका ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे करतात भारतीय जनता पार्टीबरोबर. परंतु याच पक्षाला फायदा होईल अशा पद्धतीने ते वागतात. आता मध्यंतरी एक 4 दिवसांपूर्वी लोकसत्तामध्ये nagpur च्या एका ज्येष्ठ पत्रकाराने लेख लिहिला होता. त्याच्यामध्ये त्यांनी अनेक उदाहरणं दिले होते की प्रकाश आंबेडकर हे कशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीला उपयोग होईल अशा पद्धतीचं निवडणुकीमध्ये राजकारण खेळतात, स्वतंत्र लढतात वगैरे वगैरे ते सगळं म्हटलं होतं. मग त्याला आंबेडकर समर्थकांनी विरोध केला वगैरे, ते स्वाभाविक आहे. आता आपण सर्वसामान्य जे माणसं आहे की जे कुणाच्या तरी मग कुणी जातीच्या नावाने पक्ष काढला त्याच्या मागे जातील, कुणी विचारसरणीच्या नावाने काढला त्याच्या मागे जातील, कुणी हिंदू मुस्लिम केलं मग त्याच्यामध्ये त्याची उभी फाळणी कर, हे जे ज्याच्या त्याच्या मागे असं भक्त परिवार म्हणून आपण मोठा मोठा करत जातो आणि प्रत्यक्षात नेते जे आहेत ते काय करतात, ते साटं लोटं देवाणघेवाण करून आणि मग त्याच्यातून काय भलं होणार आहे, कुणाचं भलं होतं आहे ते, तर ते त्यांचंच भलं होतं आहे. तर अशा पद्धतीने आता प्रकाश आंबेडकर यांना सगळ्यांनाच उत्तरं द्यावं लागतंय आणि त्यांना आता वारंवार हे सांगावं लागतंय की आम्ही स्वतंत्र लढतोय, म्हणजे ते भारतीय जनता पार्टीच्या विरुद्धच लढतोय. आणि राजकारणामध्ये कुणी साधन सुचितेच्या गप्पा मारू नयेत, पार्टी विथ the different म्हणू नये, परंतु आम्ही जे काय करतो, vanchitbahujanaghadi ही खऱ्या अर्थाने मग जैन असेल, मुस्लिम असेल, धनगर असेल, OBC असेल, मराठा असेल, याच्यामध्ये जे जे काही बहुजन आहेत किंवा वंचित आहेत त्यांना न्याय देण्यासाठी, त्यांना लोकप्रतिनिधित्व देण्यासाठी संसदेमध्ये आम्ही ही निवडणूक लढतोय असं ते आता सांगत आहेत. आणि ते आता कितपत पटणार आहे लोकांना हा एक प्रश्न आहे. मुळात ते राजकीय पक्षांना तर पटणार नाहीच, परंतु सर्वसामान्य लोकांना त्यांच्या म्हणजे ते भाबडे आहेत, लोकांचं मन भाबडं असतं, तर ते भाबड्या मनाला ते कितपत सोबत ठेवू शकतात हे आता लवकर दिसणार आहे. आता दुसरं एक जाता जाता आपल्याला एवढं एक सांगायचं की लोकसभा निवडणूक जी मागच्या वेळेला जी झाली होती त्याच्यामध्ये 7.6% जी मतं मिळाली होती, मग राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या ते लक्षात आलं. त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुका ज्या झाल्या त्याच्यामध्ये मात्र या मतांची vanchitbahujanaghadiच्या मतांची टक्केवारी खाली घसरली होती. मग आता नेमकं लोकसभा निवडणुकीमध्ये पुन्हा काय चित्र निर्माण होत आहे आणि स्वतः एक ज्येष्ठ बुद्धिवंत म्हणा, अभ्यासू म्हणा आणि गरिबांविषयी, गोरगरीब समाजाविषयी कनवळा असलेले नेते म्हणून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे कशा पद्धतीने आपल्या पक्षाला पुढे नेतात आणि कशा अर्थाने त्यांच्या मागे जो भोळा भाबडा समाज आहे त्याला कसा न्याय देतात हेच आता आपल्याला बघायचं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.